बघा, हा आज एकदम काळा तवा आहे ना, याला एकदम स्वच्छ करायचा आहे, कारण याच्यावर भाकरी पोळ्या करून काळा होऊन जातो. आता हा गॅसवर गरम करत ठेवून देतो. आता मस्तपैकी गरम होऊ देतो तो चांगला असा वरून गरम वाफेपर्यंत होऊ द्यायचा. बघा, आता हा तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर थोडंसे इनिगर आहे, इनिगर टाकते. हे बघा, हे दोन चमचे टाकते, दोन किंवा तीन टाकते. आणि हा खायचा सोडा आहे, असं टाकून द्यायचा, भिजू द्यायचा. आणि असा निंबू घ्यायचा, कारण गरम असतं ना, त्याच्यामुळे ते पूर्ण असं काढायचं. बघा, आता गॅस बंद बी केला तरी चालतो. बघा, असं करायचं, पूर्ण निघून जातो, ॲटोमॅटिक निघतो. फक्त आपण असं फिरवायचं, सगळीकडे फिरवायचं निंबूचा रस. हे बघा, हे बघा, हे बघा, आता बघा, आता पूर्ण अशा पद्धतीने घासून काढायचा तो, हे काढून घ्यायचं वाटलं. आणि हा रस आहे ना पूर्ण निंबूचा असं पिळून द्यायचा, आणि असं पकडायचं ना, असं काढायचं पूर्ण. असं झालं का, हे बघा, हे असं शेगडीचं असतं, हे भेटतं शेगडीचं, हे घ्यायचं आणि याच्याने घासायचं. हे एवढं बी राहिलं ना तरी भरपूर. हे बघा, हे याच्याने घासायचं. हे बघा, याच्याने पूर्ण घास घासून टाकायचं. हे असं पकडायचं, हे पाणी टाकायचं थोडंसं, कारण गरम राहतं, त्याची काळजी घ्या, गरम लागायला नको. थोडंसं थंड बी झालं तरी चालेल, पण हे धुळकं आहेत ना पूर्ण निघून जाते. अशा पद्धतीने.
बघा किती काळं पाणी निघतं. बघा आता कसं काळं पाणी निघालं बघा. बघा, आणि हे कुठं कुठं आहे ना ते पण चांगलं त्या ठिकाणी हे चांगलं हे करायचं, बरोबर निघते बघ. आता थोडासा अजून घासायचा म्हणजे स्वच्छ होईल. हे बघा, हे असं शेगडीचं असतं हे, ह्याच्याने खूप मस्त तवा निघतो. आता कुठं कुठं राहिलेलं आहे काळं काळं तेही निघून गेलं. बघा, बघा, असं पद्धतीने पूर्ण निघून गेलेलं आहे. आता कुठं कोणत्या कोणत्या ठिकाणी डाग आहेत ना ते पण निघून जातील. बघा, आता असे छोटंसं घ्यायचं आणि त्याला असं काढायचं, बघा लगेच काळा निघतो. छान झाला. थोडा बाकी आहे, दोन तीन मिनिटं सुद्धा नाही लागले. बघा आता किती स्वच्छ निघाला. आता थोडे थोडे डाग आहेत ते पण निघून जाते, थोडंसं हे केलं का निघून जाते. बघा हा असा तवा. बघा अशा प्रकारचा तवा, असं काळं पाणी निघालं, किती घाण पाणी निघालं बघा. तसंच आपल्या पोटामध्ये जातं आणि कारण ते भाकरी पोळ्या काही तळतो ना आपण, त्याच्यामुळे तसं झालेलं असतं. बघा किती स्वच्छ निघालं. आता थोडं.